नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Smart Technology वर. तर आपल्या तैवान pink peru बागेमध्ये फॉर्म लावायचं काम सुरू आहे. हे तुम्ही पाहू शकता, जवळपास 2 ते 2.5 एकर रान जे आहे फॉर्मिंगचं जाईल आहे आणि पुढे अजून फॉर्मिंग सुरू आहे. <clears throat> Form जे आहेत गेल्या वर्षापेक्षा चांगल्या पद्धतीने बसत आहेत. ह्या वर्षी जास्त प्रमाणामध्ये फॉर्म बसत आहेत. हे तुम्ही पाहू शकता, झाडांना अंदाजे कमीत कमी एका झाडाला 120 130 फॉर्म बसत आहेत. तरी बी एवढे फॉर्मसुद्धा लावून कुठं कुठं अजून हे तुम्ही पाहू शकता peru जी आहेत सुटलेले आहेत फॉर्म लावायचे. तर <clears throat> यांना आपण डबल अजून नंतर लावून घेऊ. तर <clears throat> गेल्या वर्षी आपण 70 ते 80 फॉर्म एका झाडाला बसले होते. यंदा गेल्या वर्षीपेक्षा जास्त फॉर्म झाडांना जे लागले बसलेले आहेत. तर यावर्षी माल गेल्या वर्षीपेक्षा जास्त निघेल. <clears throat> गेल्या वर्षी रेट चांगला होता पेरूला स्टार्टिंगला, आणि ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा रेट कमी आहे. ह्या वर्षी माल जास्त निघाला आणि रेट कमी आहे. गेल्या वर्षी माल कमी निघाला आणि रेट जास्त होता. तर आपल्याला गेल्या वर्षी स्टार्टिंगला 87पासून ते 85पासून ते 90 92 रुपये 92 रुपयेपर्यंत आपला रेट स्टार्टिंगचा माल गेला होता. आणि ह्या वर्षी स्टार्टिंग जी झाली आहे पेरूची ते 40 रुपयेपासून झाली आहे. आणि आता जी 20-25 दिवस झाले peru जी आहे मार्केटमध्ये चालू आहे. आणि आता ह्या वर्षी स्टार्टिंग 40 रुपयानं झालेली आहे, 35-40 रुपयानं झालेली आहे. आणि आता जी सध्या रेट जी आहे पेरूला ते 45-50 रुपये किलो इतका रेट ह्या वर्षी पेरूला आहे. आणि गेल्या वर्षी दुप्पट रेट होतं. आणि आपलं गेल्या वर्षी पहिलं तोडा होता, आता ह्या वर्षी दुसरा तोडा आहे. आणि यावर्षी थोडं रेट कमी आहे स्टार्टिंगला, तरी बी आपल्याला आता सध्या फॉर्मिंग ह्या पट्ट्यामधली फॉर्मिंग होऊन एक 8 दिवस झाले आहेत. आता त्या साईडला चालू आहे, पलीकडल्या साईडला. तर इथं आपण रबर लावून घेतलेले आहे. गेल्या वर्षी जुने फॉर्म होते, त्यांना आपण रबर लावलेलं होतं आणि नंतर पुढे नवीन फॉर्म आणल्यानंतर त्याला विदाऊट रबर <clears throat> लावून घेत आहोत. तर आता हळूहळू रेट वाढत जाईल. आता ह्या वर्षी बघू आपण आपली बाग आल्यानंतर काय रेट भेटतो. सध्या तर रेट 45, 42, चांगला माल जर असेल एक नंबर क्वालिटीचा तर ती 50 रुपयेपर्यंत सध्या आता रेट चालू आहे. आणि तुम्ही फॉर्म पण पाहू शकता, एका झाड दाखवत नाही, प्रत्येक झाड दाखवत आहे मी. असं एका झाडाला माल कमी आहे, एकाला जास्त आहे असं नाही. इथून पाहू शकता कमीत कमी 120, 100च्या खाली तर एक बी झाड नाही, 100च्या वरी झाड आहे ते 120, 130. आणि हे पेरूचं पाहू शकता, ही साईज झालेली आहे पेरूची आता. म्हणजे अजून कमीत कमी एक 20-22 दिवस लागतील हार्वेस्टिंगला. आता 20-22 दिवसामध्ये बघू रेट किती वाढेल. आणि गेल्या वर्षीपेक्षा झाडं ह्या वर्षी खूप मोठे आहेत. आणि ह्या वर्षी टेम्परेचर खूप हाय होतं. ज्यावेळेस आपण आपलं माल जी सेटिंगमध्ये आलेलं होतं, म्हणजे फुलावस्थेत, म्हणजे ह्या अवस्थेत जेव्हा आपलं माल आलं होतं त्यावेळेस खूप उष्णता होती, म्हणून आपली फळगळ जी आहे <clears throat> एक 40% फळ जी आहे आपली ड्रॉप झालेली आहे ते आतासुद्धा तुम्ही पाहू शकता. कुठे कुठे दोन चार दोन चार peru अजून प्रत्येक झाडाखाली पडलेले आहेत. गेल्या वर्षी एवढं माल जे आहे गळायला नव्हतं, यावर्षी खूप माल टेम्परेचर हाय असल्यामुळे <clears throat> झडून झाडावरून पडलेला आहे. तरी बी गळूनसुद्धा एवढा माल राहिलेला आहे. तुम्ही कोणताही झाड पाहू शकता, असं नाही एकच झाड, प्रत्येक झाडाला तुम्ही पाहू शकता. फॉर्म जे आहेत व्यवस्थित चांगल्या पद्धतीने, माल व्यवस्थित चांगल्या पद्धतीने लागलेला आहे आणि फॉर्मिंग पण चांगली झालेली आहे. <clears throat> झाडांची हाईट खूप वरी गेली आहे. आता ह्या वर्षी छाटणी करत असताना खूप अडचण येऊ शकते, कारण की आता गेल्या वर्षी आपण छाटणी इथून केली होती ह्या नवीन वर्षाची, आता ही माल धरलेली. आता छाटणी करायचं म्हटल्यावर हे 4 बोट ठेवल्यानंतर मग इथून छाटणी केल्यानंतर हे peru खूप वरी येतील, फॉर्म लावायला अडचण होईल. म्हणून आपल्याला आता हे इथूनच छाटणी करावी लागेल खालून.
कुठं कुठं अशा पद्धतीने फॉर्म निघाले आहेत. तर फॉर्म बांधत असताना मागून जर कॅरी बॅग लूज असली तर फॉर्म जी आहे सतत वारा चालू असल्यामुळे मागं सरकत असतो, म्हणून कॅरी बॅग ही मागून टाईट राहावी, म्हणजे वारा कितीही सुटू द्या फॉर्म आपलं जी आहे पेरूला सोडणार नाही, एकदम पॅक चिटकून राहील. जर फॉर्ममध्ये जर जागा थोडी पण असली, तुम्ही पाहू शकता पेरू फॉर्ममध्ये जर थोडी जागा असली तर कॅरी बॅगमध्ये जागा जर असली तर कॅरी बॅगमधून फॉर्म जी आहे मागं सरकत असतो, एवढी एक काळजी घ्यावी. तर आता <clears throat> Basel dose टाकून घेतलेला आहे आपण मध्ये, नंतर शेणखत पण टाकून घेतलेलं आहे. प्रत्येक झाडाला एक एक कॅरेट दोन झाडाच्या मध्ये शेणखत भरलेलं आहे बेडमध्ये आणि बेसल डोसचा पण एक डोस झालेला आहे आपलं. आता हे पाऊस चालू आहे, सतत पाऊस चालू असल्यामुळे फवारणी जी आहे ते <clears throat> झालेली नाही. गेल्या वर्षी जेवढे फवारण्या झालेले होते ह्या वर्षी तेवढे फवारण्या झालेले नाहीत. तरी पण कसलाही रोग आपल्या झाडावर अजून तर दिसलेला नाही. आता पावसानं उघाड दिल्यानंतर आपण चेक फवारणी करून घेऊ. मधलं गवत जे आहे पूर्ण तण आपण काढून घेतलेलं आहे. तणनाशक मारलेलं होतं सगळं, जेवढं बी गवत आपण आलेलं होतं ते संपूर्ण वाळून गेलेलं आहे. तर आपण आता भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये फवारणी करत असताना किंवा ड्रिचिंगमधून कोणते कोणते खत सोडायचे फॉर्म लावल्यानंतर. आता फॉर्म लावण्याच्या अगोदर एक फवारणी झालेली आहे, फवारणी करूनच फॉर्म लावलेला आहे आपण. आता नंतर कोणत्या फवारण्या करायची किंवा ड्रीपमधून कोणते कोणते खत सोडायचे, सोडत असताना मी नक्कीच एक व्हिडिओ टाकेन. तर कशी वाटली आपली तैवान पिंक पेरूची बाग आणि ह्या वर्षीचं झाडाला लागलेला माल, ते तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.